पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. एकशे पन्नास पेक्षा जास्त तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. पालकमंत्र्यांनी कोट्यावधींचा विकास निधी देऊन ग्रामीण भागाचा कायापालट केला. नरवाड सरपंच मारुती जमादार. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांचा वाढदिवस असल्याने मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झालंय. या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सध्या रक्ताचा तुटवडा भासत असल्याने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे करण्यात आलं. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण तसेच शहरी भागातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिरात सहभागी होऊन शिबिर यशस्वीरित्या पार पडले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, सुशांतदादा खाडे, भाजप विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिर संपन्न झाले. दोनशे बाटल्या रक्त संकलन करण्याचं उद्दिष्ट या भव्य रक्तदान शिबिराने पूर्ण करून रुग्णांना दिलासा दिला आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांनी या रक्तदान शिबिरामध्ये ऐंशीवे रक्तदान करून रक्तदान हेच जीवनदान हा संदेश सर्वांना दिला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कोट्यावधींचा विकास निधी देऊन समस्या मुक्त नव्हे तर मागणी मुक्त मिरज विधानसभा क्षेत्र करण्याकडे वाटचाल सुरू केली आहे. विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच सौ सुमनताई खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पहलवान दादा धाडस तसेच नरवाड सरपंच मारुती जमादार यांनी दिल्या.
मी मारुती रामा जमादार, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत नरवाड. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व SANGLI जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री व आम्हा सर्वांचे नेते माननीय डॉक्टर नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस अतिशय आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी पार पडतोय. आणि आमच्या सर्व सांगलीकर, मिरजकर, प्रत्येक खेडेपाडे गाव ग्रामीण भागातून आज या ठिकाणी विविध उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत आणि त्यामध्येच एक मोठा उपक्रम म्हणजे आमचा रक्तदान शिबिर आहे. आणि हे रक्तदान संकलन करून जे गरजू आपले गरजू जे काय आपले रुग्ण असतात तर त्यांना या ठिकाणी एक मोठा दिलासा देण्याचं कार्य या ठिकाणी आज आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी होत आहे. आणि यामध्ये सर्व तरुण अतिशय आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी या रक्तदान या ठिकाणी आपल्या उत्स्फूर्त मताने या ठिकाणी देत आहेत. तर भाऊवर प्रेम करणारे आम्ही सर्व या ठिकाणी तरुण मंडळी व ग्रामस्थ आणि तसेच या ठिकाणी पदाधिकारी, सरपंच या ठिकाणी भाऊंचा एक विकास पुरुष म्हणून भाऊ या ठिकाणी मानलं जातं आणि त्यांच्यावर प्रेम करणारी ही सर्व जनता आणि आज एवढ्या मोठ्या उपक्रमामध्ये त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आज साजरा होतोय. तसेच भाऊंच्या सुनीत पत्नी आणि आमच्या मावशी सुमनताई खाडे यांचा सुद्धा या ठिकाणी आज वाढदिवस आहे. तर या दोघा या महान पुरुषांना आमच्या तरुण सर्वांच्याकडून या वाढदिवसाच्या दिनी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
दडस, मिरज तालुका ओबीसी अध्यक्ष. आज आपल्या SANGLI जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा आज वाढदिवस. हा वाढदिवस आम्ही साजरा करताना एक उत्साह, एक सण साजरा केल्याप्रमाणे वाढदिवस साजरा करतो. कारण आज नामदार सुरेशभाऊ खाडे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यापासून या जिल्ह्याचा आणि आपल्या मिरज तालुक्याचा विकास आज आमच्या गावामध्ये एक छोट्याशा गावामध्ये दहा दहा अकरा अकरा कोटीचा निधी हा भाऊंच्या माध्यमातून मिळून गावचा विकास विकास पूर्ण खेडोपाडी विकास होऊन पूर्ण मिरज तालुका मागणीमुक्त होण्याच्या मार्गावर असून त्याबद्दल आणि भाऊंनी केलेली कामं आजपर्यंत आजपर्यंतच्या इतिहासात मिरजेतल्या नोंद होईल. कारण आजपर्यंत एवढी कामं करणारा पालकमंत्री आमदार असेल तर नामदार सुरेशभाऊ खाडे यांना आम्ही सर्वांनी सर्वांनी मिळून आम्ही खेडेगावातील बाकीचे सर्व गाव सरपंच, उपसरपंच, सदस्य बॉडी, सोसायटी संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वांचा पाठिंबा हा भावांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. आणि आज गावचा विकास करत करत भाऊने आज एक इथं महारक्तदान शिबिर घेतले. गरजूंना जे रक्ताचा सकट पुरवठा, रक्तांमुळं जी जाणीव भासत्या ती आपल्या जिल्ह्याला जाणीव रक्तांची भासू भासू नये म्हणून रक्तदान शिबिर घेऊन महारक्तदान शिबिर पार पाडण्याचं योगदान चालू आहे. मोठ्या प्रमाणात महारक्तदान शिबिर चालू आहे. तरुण मंडळींचा मोठा प्रतिसाद चालू आहे. त्याबद्दल भाऊंचाही आज वाढदिवस आहे आणि भाऊंच्या पत्नी मा सुमन काकी खाडे मावशी यांचाही वाढदिवस आहे. भाऊ व काकींना दोघांनाही सिद्धेवाडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.